तर बघा, मस्त भाजी तयार झालेली आहे. छान वास यायला लागलेला आहे. मस्त शिजल्या भाजी. तर घेते जेवायला वाढून. हे सर.
चला जेवायला सुरुवात करू.
नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे चौथा गुरुवार. चौथ्या गुरुवारांच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांची पूजा झालेली असेल. मी पण आत्ताच पूजेची तयारी करून घेतलेली आहे. पूजा मांडून झाले, तर आता पोथी तेन वाचायची आहे. मस्त पूजा केली, प्रसन्न वाटते पूजेचं. तर मला आता पोथी वाचायची. बघा, मी आजची पूजा कशी मांडलेली आहे. तर हे पहा, मी आजची पूजा अशी मांडलेली आहे. पूजा करून घेते. प्रथम आपण सुपारीला पूजा करून घ्यायची. ओम धनदाय निधिस्पताय भुवनेस्तत्पस्वरे धन्यधानिती संपद्या. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. द्वापारयुगातील अधिष्ठ सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगरात एक राजा राहत होता. त्याचे नाव भद्रश्रवा. तो दयाळू, शूर, वीर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता.
अशा प्रकारे पोथी वाचून झाली. आता चालू आहे आरती. तर या सर्वजण आरती करायला. पाठ आहे का आरती? हा.
पाठ आहे.
वा वा वा, छान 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 आरती पाठ आहे.
सुख करता दुःख हरता.
जय लक्ष्मी माता की जय. लक्ष्मी माता देवी माता की जय. संतोषी माता की जय. दुर्गा माता की जय. भवानी माता की जय. चला, अशा प्रकारे पूजा संपन्न झालेली आहे. तरी आता सर्वांनी पाया पडून घ्यावे आणि घरी जाऊन जेवण करावे. डोकं टेकून पड जरा पाया लक्ष्मीच्या. लक्ष्मी माते, जरा लक्ष्मी येऊ दे म्हणा जरा.
यावर्षी बघा.
<laughs>
का हसायला?
जय लक्ष्मी की जय. हसू येऊ लागले त्याला.
होय.
चला. अरे पुरी किती वेळ झाला गेल्यात वरी, आता यावं का?
त्यांचं आता जेवण चालू आहे. ते पोळी सगळ्या पोरींना बोलून घेऊन त्यांनी आज केले तर. आता.
हाय हाय फॅमिली, कसे आहेत तुम्ही? मनवर या. हा या पायनॅपल खायला. मन अननस अननस अननस. बैरी झाली ईश्वरी आमची. तर बघा आता पूजा झाली, आता जेवणाचा बेत काय आहे बघावा. आता काय आहे सरकार?
आज आता करणारे मस्त
स्पेशल गुरुवार.
पूजा झाली मस्तपैकी. आता लागले स्वयंपाकाला.
शेवटचा आहे का गुरुवार? आणखी एक आहे नाही का?
अजून एक आहे. मग
जगद्गुरु वरी जेवून आल्यात, गुरुवारची पूजा होती, पोळ्या खाऊन आल्या पोळ्या.
लक्ष्मी माझी पोळी खाऊन आली आज. पोळी खाल्लं वरती काकीच्यात पोळी खाल्लं. अरे बाप, वरती खाल्लो.
घरी येऊन आणखी जेवण चालू आहे आणखी आता हे. स्ट्रॉबेरी खाली, स्ट्रॉबेरी खाल्ली का?
हा. हो का, हो का, नकर तिकडं बघतो तिकडं. अरे.
पड चालू हो किचन वाट्यावर.
चला, ते त्यांचं झालं एक बारचं जेवण. जगद्गुरु आमचे सारखे जगू लागलेत. तर आम्हाला करायचे स्वयंपाक मस्तपैकी. आज करणार आहे दोडक्याची रस्सा भाजी. भात झालेला आहे, पीठ पण मळून ठेवले. आता भाजीची तयारी आणि मस्तपैकी गोडमध्ये केळीचं शिकरण.
आणि शिकरण स्वीटमध्ये.
बघा, इथे दोडक्याच्या भाजीला मसाला वाटून घेण्यासाठी खोबरं आणि शेंगदाणे एकत्र भाजते. थोडंसं तेल टाकून असं भाजून घ्यायचं. शेंगदाणे तर खरं तर तळून घेतल्यावर अजून छान मसाला तयार होतो. खोबरं पण जास्त तेलात तळून घ्यायचं डायरेक्ट आणि शेंगदाणे पण नॉर्मल भाजून घ्यायचं. पीठ मळून ठेवलेलं आहे. पीठ छान मुरते म्हणून मी अगोदर चपात्याला पीठ मळून ठेवले आणि आता मसाला बनवून घेते. शेंगदाणे खोबरं मस्त भाजून झाले, काढून घेऊन आता कांदा आणि लसूण एकत्र भाजायचे अजून. आता इथं कांदा आणि लसूण एकत्र भाजून घेते वाटून करण्यासाठी.
अद्रक.
टाकायचं तुम्ही घ्या ना. दोडके कापून मी स्वच्छ धुवून घेतलेत. त्यानंतर इथं कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, वाटण वाटून घेतलेलं आहे. कांदा खोबरं, इकडं खोबरं आणि शेंगदाण्याचं वाटलेलं आहे आणि इकडं कांदा आणि लसूण. तर वरती कढई ठेवले. कढईमध्ये तेल चांगलं गरम झाले, त्यामध्ये टाकूया जिरा मोहरी. जिरा मोहरी छान तडतडू देऊया. त्यानंतर कांद्याची पेस्ट टाकूया आपण जे वाटून घेतलेली आहे.
रस्सा भाजी करणार आहे, त्यामुळे अशी मिळून येते एक म्हणून छान असं वाटण तयार करून घेतले कांद्याचं ते. कारण सुकी भाजी करायचं म्हणलं तर नुसतं शेंगदाण्याचं कूट टाकून आपण करतो. तर इथं कांदा मस्त भाजून झाला आहे, त्यामध्ये टाकते आता आपलं खोबऱ्याचं वाटण. दोन्ही मिक्स करून छान भाजून घेऊया. अगोदर भाजले त्यामुळं काही जास्त वेळ लागत नाही, पण अजून भाजले तरी बी तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. कांदा खोबरं टाकले की बघा कसं आलेलं आहे वरती. आता त्यामध्ये टाकते आता मसाले. तर 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा काळं तिखट आणि पावडर. आता मिक्स करून घेऊ आपण, कारण गरम मसाला ते नाही ते वरतून मी टाकणार आहे. मिरची टाकल्यावर चांगलं मिक्स करून घेतले. त्यामध्ये टाकते थोडीशी कोथिंबीर, थोडी फोडणी टाकायची कधी पण भाजीच्या, छान असं फ्लेवर येतो कोथिंबीरचा. मिक्स करून झाला की त्यामध्ये टाकूया आता दोडके. दोडके चांगले मसाल्यात मिक्स करून घेऊया. मसाला किती छान दिसायला बघा, मस्त वास सुटलाय मसाल्यांचा. मसाले चांगले मिक्स करून घेतले दोडक्यामध्ये की आता जे आपण वाटण वाटून घेतले त्या मिक्सरच्या भांड्यात ते टाकून मी पाणी करून घेते. त्यानंतर टाकूया आता पाणी. पाणी टाकून चांगलं मिक्स करून घेते आणि त्यामध्ये टाकूयात आपण चवीनुसार मीठ. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, कारण आपण मिरची किती टाकले ते बघून मीठ टाकायचं. आणि वरून छान अशी भरपूर कोथिंबीर टाकायची. आता मिक्स करून घेऊया आणि मस्त आता दोडक्याची भाजी ही शिजवून घेऊया. तर बघा मस्त भाजी तयार झालेली आहे, छान वास यायला लागलेला आहे, मस्त शिजल्या भाजी. तर घेते जेवायला वाढून. हे सरकारी
चला जेवायला सुरुवात करू.
बघा पंगत बसले जेवायला.
ईश्वरी ये की जेवायला. डबल भूक लागली. जिरायला का पोळ्या जेवून आलेल्या?
कोणाची झालं? किती जणी होतो?
पोरी जेवायला गेलती की. इशू ये की का नगा ईश्वरीला नगा.
एक नेत्रा मी ऋतू गणू प्रसाद.
हा.
स्वयं.
हा.
उभे का मग करू.
या जेवायला आता.
या जेवायला चपाती, दोडक्याची भाजी, शिकरण, भात, खिचडी आणि इथं मिरच्याचं खाट.
ओहो, आली की का इशू. जेवा, चालू करा.
या जेवायला. पंगत बसली हो का आमची. उपवास सोडणं चालू आहे. इशूच ऐका आता. भात, खिची.
काय काय? हा हा, आणखी? हा हा, भात. हा, आणखी चपाती, भाजी, हा, शिकरण. जेव की आणू.
इथं खाऊ.
हा हा, जेवा.
छान झालंय.
हा हा, चला, चालू करा जेवायला. कशी झाले भाजी दोडक्याची?
छान.
हो हो.
कडे पाटील भाजी.
अगं.
ऐक, चेक करायचं पुढंच आहे का भाजी?
हा, जेवा, चला.
चला, सगळे जेवणात व्यस्त झाले, जेवण करून घेतो.
ईश्वरी खिचडी खावलेली.
भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय बाय.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट मध्ये जरूर सांगा. आमच्या नवीन नवीन व्हिडिओ पाहता. Bye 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 bye.
See you.
Bye bye.
Bye bye, see you.